तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर मी आज माझ्या बहिणीला प्रँक कॉल करणार आहे बरं का. आणि प्रँक कॉल कसा आहे माहिती का? बरं आहे, मस्त मस्तच आहे, पण थोडंसं कन्नडमधनं बोलायला लावणार आहे ही माझ्या पोरीला मी.
एकदम मस्त मस्त.
तर बघू आपण आता तिची मज्जा कशी, आणि ती चिरडीला जाते, रागाला जाते का आमच्या संगच भांडणं करते, का तिला माहिती होते, हे मात्र आम्हाला नक्की कन्फर्म नाही. तर चला आपण तिला एकदा कॉल लावूया आणि मग बघू ते.
तिची मजा घेऊया.
हां, ओय पडशील. थांबा.
हा बोल की.
हॅलो,
हॅलो.
हॅलो,
हा बोल की. हॅलो.
कोण आहे म्हणा मराठी
अरे कुठे कोण आहे म्हणजे कोण असणार आहे?
कोण आहे? कोण आहे?
हॅलो.
कोण आहे तुम्ही?
तुम्ही कोण आहे ते सांगा पहिला. तू फोन केलाय ना?
तुझ्या मम्मी
हॅलो.
तुझ्या मम्मीकडे फोन दे.
का देऊ मी?
लय शानपणा करू नको मला फोन दे.
हॅलो.
लय शहाणपणा करू नको, दे तुझ्या मम्मीकडे फोन.
ओय, मला करता येतो, कळलं का? आपल्या घरातल्या माणसाचं सगळ्या.
तू फोन दे ग.
आई नाही देत मी फोन, असल्याशिवाय देत नाही मी.
अरे दे की फोन,
अरे नाही देत मी फोन जा.
महत्वाचं काम आहे म्हणा.
महत्वाचं काम आहे, दे.
ए, महत्वाचं काय नसतंय आपल्याकडे. विषय महत्वाचा आपल्याकडे असतो, यांच्याकडे नसतोय. सांग काय काम आहे?
लय शहाणपणा करू नको, दे फोन.
हा, मी देत नसतोय. काय तिकडं? हॅलो.
हॅलो हॅलो,
हॅलो, बोल की.
यार ನೀವು
हॅलो.
ಹಲೋ, ಯಾರಿದ್ರಿ ನೀವು?
बोल की. हा, असलं करायला बघायला बोलायला कोणा काय?
कोण आहे तुम्ही?
तुम्ही कोण आहे ती सांगा, मग आम्ही सांगतो कोण आहे ती.
तो मध्ये मध्ये बोल नको.
तू मध्ये मध्ये बोलू नको.
का मध्ये मध्ये बोल नको म्हणजे?
तुझ्या मम्मीकडे फोन दे.
तुझ्या मम्मीकडे फोन दे का तू.
अगं, बोल बोल.
हॅलो,
बोल ना.
ಯಾರಿದ್ರಿ ನೀವು? ಎಲ್ಲ फोन ಇದು.
असलं बोलल्या कोणाला करायचं या?
ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನದ?
काय करायला? झोपायला.
तुमचं नाव काय? नाव
मला ऐकायला झोपायला.
हसू नको की अगं, हसू नको की.
काय नाव आहे माझं?
ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನದ?
ए, सावे मान खाचीला तुला सांगते. अरे मावशी बोलती ती, मावशी नाही ती. सावी नाही बोलत. तुझ्या मोबाईल.
कोण सावे? कोण सावे? कोण सा कोण सावे?
हा.
ती मशीन बंद करा म्हणा दोन मिनिटं.
ती दोन मिनिटं ती मशीन बंद करा. ती कसलं आहे ती तसलं मशीन.
मग तू नीट बोल की माझ्या संग मग.
ಎಲ್ಲ ಹತ್ತಿದ ಫೋನ್ ಇದು.
म्हणूनच म्हणलं मग मी चालवणारच मग.
काय चालवणार?
हा.
ನಿಮ್ಗೆ ಮಾತಾಡ್ಲತ್ತೀನಿ, ಅದು ಮಷಿನ್ ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ ನೀವು.
साड्या मी शिव्या दिला दोन मग.
कोण सावे?
तू काय शिव्या खाऊ नको माझ्या आईच्या.
कोणती बोलणारी कोण आहे आतमध्ये चौडापणा करणारी?
होय.
हॅलो,
हा बोल.
ಯಾರಿದ್ರಿ ನೀವು?
ए सावे, तू काय डोकं खाऊ नको तुला सांगते उन्हातान्हाचं. आणि माझा आता लय घाम आलाय बघ, तापवू नको उगं.
पण ಯಾರಿದ್ರಿ ನೀವು?
ती लागली कानाला वगानात बोलायला, काय शिव्या दिलेल्या काय काय रे मला चार.
मी कशाला शिवी देऊ?
मग काय असलं बोलायला लागली कानाला कसलं पण. तू काय म्हणती मग माझ्या भाषेत ते.
ನಿಮ್ ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನಾರು ಹೇಳ್ರಿ ನಂಗೆ ಪೈಲ.
बस तशीच मग ओरडत.
ಹಲೋ, ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನದು ಹೇಳ್ರಿ ನಂಗೆ.
हा. जग तू.
I love you,
पण केलाय का तुम्हाला तिथे कोण भेटलं नाही काय?
I love you, I love you.
आमच्या तसलं चालत नाही आहे का
मग I hate you.
आमच्या हानते ती पहिलं असलं बोलल्यावर.
मग I hate you. मग
ती तुझा नंबर आहे का मला वाटतंय.
कोण पिल्या? कोण पिल्या? कोण सावी? कोण पिल्या आणि कोण कोण सावी?
आमचा पिल्या. आमचा पिल्या.
कोण पिल्या तुमचा?
हा, सर्व पिल्या. तुम्हाला काय काम नाही का? गिळले बिळले का नरडे तर खाय खाल्ले का?
ಯಾನ್ ಮಾತಾಡ್ತೀರಿ ನೀವು? ಏನ್ ತಿಳಿವಲ್ದು ನಂಗೆ.
काय माझ्याशिवाय खाती दोन आता मला वाटतंय.
ನೀವು ಯಾನ್ ಹತ್ತೀರಿ ನೀವು? ಊಟ ಆಯ್ತು ನಿಮ್ದು?
कुत्री लय रे गेलाय कसलं बोलती काय कळना ना वळना आम्हाला.
ಊಟ ಆಯ್ತು ನಿಮ್ದು?
ती दुसरी कुठे गेली का टांगळ?
ಊಟ ಆಯ್ತು ನಿಮ್ದು? ಹಲೋ, ಊಟ ಆಯ್ತು?
हा. तू गप्पा तुला सांगते.
ಏನ್ ಮಾಡೋರಿದ್ರಿ ನೀವು? ನೀವು ಏನ್ ಮಾಡೋರಿದ್ರಿ?
काय म्हणती कुणास ठाऊक, काय शिवाय देती म्हणली, घोडी म्हणती का काय करू म्हणती कुणास ठाऊक.
ಎಸ್ ಎಸ್ ಎಸ್. ತುಮ್ तुम्ही मला ओळखताय?
असलं बोलली ना? मग.
कोण आहे मी?
असलंच बोलली ना तू?
कोण आहे तुम्ही?
मग माझी ऐकायची का तुला शिवी मग चांगली?
तुम्ही कोण आहे तुम्ही? कुठं लागलाय फोन?
बांबल्याला काय काम नाही ते उन्हातान्हाच्या तिथल्या तिथे खोलीत आणि खवळायला येते मला.
तुम्ही कोण आहे तुम्ही?
हा.
कोण आहे तुम्ही आणि मी कोण आहे?
काय सावी जाऊन आणली तिला रस्त्यावर पण आणली कोणास ठाऊक त्याच्या खोलीला.
कोण सावी? कोण सावी? कर्नाटकमध्ये लागलाय फोन ही.
लाग ह्याला लागला या सोलापूरला.
सोलापूरला नाही, कर्नाटकला लागलाय.
मग कुठं?
कर्नाटक.
आवाजाला काय दात बसली का त्या मोबाईलच्या फोनला पण?
तुम्ही अं, नीट बोला.
काय बोलाय मला बोलायलाच नाही तिथं आता.
ಇಲ್ಕಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬರ್ತೀನಿ ನೋಡ್ ನಾ. ಮಳೋಲಿ.
तू वाटत चालेल मग.
ಮಳೋಲಿ.
ये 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 ये.
ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ.
ये ये ये. हा
ನಿಮ್ಮ ಊರಿಗೆ ಮಳವಲ್ಲಿಗ?
हा. आणि मावलीच्या बाहेर कानपुडी कसली म्हणली बळवली कोणास ठाव.
ಮಳವಲ್ಲಿಲ येऊ का?
हा.
ಮಳವಲ್ಲಿಲ येऊ का?
हम्म. बळवली नाही आता आम्ही चाललोय आतो ह्याला फोडल्याला.
ತೊಂಡ್ಲಿ ಬೊಂಡ್ಲಿ.
हा.
ಹೋರಿ ಹೋಗ್ರಿ ಹೋರಿ, ಎಲ್ಲ ಹೋಗ ಹೋರಿ. पण ನೀವು ಯಾರಿದ್ರಿ? ನಂಗೆ ಒಳಕಾಸ್ತೀರಿ ನೀವು?
हा.
ನಂಗೆ ಒಳಕಾಸ್ತೀರಿ ನೀವು?
ए, गप्पा. खा- खाल्लं का उन्हा खाल्लंय का तुम्ही? काय ग डोकं फिरायसारखं काय खाल्लंय का दोघींनी?
ನೀವು ಯಾರಿದ್ರಿ ನೀವು? ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಏನು? ಭಾಗ್ಯಶ್ರೀ?
भाग्यश्रीची बहीण आहे.
ಓ ಮೈ ಗಾಡ್.
क्या हो गया? गॉड नाहीत आमचे. आमच्या इकडं गॉड नाही, आमच्याकडे देव आहे.
का काय टवळे, कोण आहे का मध्ये?
काय गं मावशे?
तू तू कशाला मध्ये मध्ये बोलायला लागली बघा.
टावळे.
मला तुझा आवाज त्या सावीचा आवाज असा मेंढ्यात फिट झाल्यावर झालाय. कोण बोललं की तुमचाच आवाज दिसतो मला तर.
टावळे.
तुला किती वेळा सांगितलं मम्मीकडे फोन दे, मम्मीकडे फोन दे. मध्ये मध्ये बोलायची काय गरज आहे तुझी?
टावळे. हे काय टावळे टावळे.
गप की.
काय ग?
का काय अगं हे जरा कुठं फसवा म्हणलं तर काय उपयोग नाही.
अगं तर ट्रू कॉलरला नाव पडलंय बाय.
च्या गावात त्यानं ट्रू कॉलर पण लावला का?
मग अगं तुम्ही फसवायला गेले तुमच्या मूर्ती आहे की मी.
ठीक आहे ठीक आहे, आता नाही परत तर फसशील का नाही?
हा, नाही ना आवाज ओळखला मी लगेच कुत्रीचा.
तर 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 बघा मैत्रिणी, हिनं बघा आम्हाला शिवे दिले ते बरं का.
हाय हाय, ती काय तर मला म्हणली की वेगळं काय तर म्हणतो ती मला ती कन्नड भाषेत.
हा नाही, तिनं चांगलंच म्हटली होती, चांगलंच म्हटली होती, चांगलं म्हणली होती, शिव्या नव्हती दिल्या.
नाही बाबा, आम्हाला मला काय तर म्हणतो ती, म्हणून मी म्हणलं का काय कुत्रे म्हटलं सावे.
यान मारते कान कान झाडते म्हणलं सारखं.
हा हा, काय मग गाठीच काय तर म्हणते अशी मला नाही ती म्हणली असं काहीतरी.
बरं चला मैत्रिणी, आम्ही ठेवतो.
हो हो हो, कुठं चला इथं दागड म्हणून ठेवेल घरात घालून.
चला बाय बाय. बाय कर ग. हॅलो, बाय बाय कर मैत्रिणींना.
नाही नाही. काय करते पण त्यातल्या शिव्या काढ.
शिव्या नसते मी काढत, हाय का नाही मैत्रिणी? काढायला नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
हा अजिबात नाही त्या काढायच्या.
आणि दोन तिथे येऊन.
टावळे टावळे.
बाय.